कोण आहे? मला डिस्टर्ब करू नका.
दिवाळीची सुट्टी लागली तरी घरी नाही गेलास.
काय करू घरी जाऊन? बाबांना काय तोंड दाखवू? पुन्हा नापास झालोय मी. सगळं संपलंय.
भाई, एक परीक्षा म्हणजे आयुष्य नसतं रे. आणि एक अपयश आयुष्य थांबवत नाही, पण एक यश संपूर्ण आयुष्य बदलून टाकतं. चल, थोडं खाऊन घे. उद्यापासून परत नव्याने सुरुवात करू. मी आहे ना सोबत. आपण दोघे मिळून अभ्यास करू.
दरवर्षी आपण हजारो दिवे लावतो, पण या दिवाळीला एक दिवा मैत्रीचा लावूया, एक दिवा आशेचा लावूया. परीक्षेचा ताण आणि पराभवाच्या भीतीने खचलेल्या मित्रासाठी एक दिवा आधाराचा बनूया. या दिवाळीत फक्त घरालाच नाही, तर माणसांच्या मनालाही उजळून टाकूया.